महाराष्ट्राचा नावलौकिक हा देशाच्या राजकारणात कायमच एक पुरोगामी विचारांचं राज्य असा राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या असंख्य महापुरुषांच्या पुरोगामी विचारधारेतूनच महाराष्ट्राची आजपर्यंतची जडणघडण होत आली आहे. तसंच प्रबोधनकार ठाकरेंनी पुरोगामी तत्वाचा पुरस्कार केला, पण याच प्रचंड वैविध्यता, वैचारिकता, सामाजिक सलोखा यांच्यासह पुरोगामित्वाची कास धरून महाराष्ट्राची वाटचाल चालू राहिली आहे. मात्र आता याच महाराष्ट्रात पुरोगामित्वाचा वसा पुसून टाकण्यासाठी जणू राजकीय नेते मंडळींमध्ये स्पर्धा लागल्याचं दिसून येत आहे. त्याला कारण ठरतंय ते मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान, ते म्हणजे वर्षा बंगला. आता या बंगल्यावरून राज्याच्या राजकारणात जादूचे प्रयोग सुरू झाल्याचं एक प्रकारे दिसून येतंय. नेमकं हे प्रकरण काय याबाबतचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्याच्या राजकारणात सध्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान असलेला वर्षा बंगला चांगला चर्चेत आहे. त्याला कारण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे प्रवक्ते तथा राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी सामनाच्या मुखपत्रातून राज्यात नवीन सरकार येऊन दोन महिने झालेत तरी मुख्यमंत्री devendrafadnavis हे वर्षा बंगल्यावर राहायला का गेले नाही असा सवाल केला होता. एवढ्यावरच थांबतील ते राऊत कसले, त्यांनी पुढं प्रकरण तापलं पाहिजे याची पुरेपूर काळजी घेतली आणि म्हणाले, devendrafadnavis वर्षा बंगल्यावर जायला का घाबरत आहेत, त्यांचं कुटुंब का घाबरत आहे, वर्षा बंगल्यावर असं काय घडलं आहे की फडणवीस तिथं जायला घाबरत आहेत? हा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे. मी कुठेही म्हटलं नाही की तिथं लिंबू मिरच्या असतील असं म्हणत राऊतांनी राज्याच्या राजकारणात नवा मुद्दा चर्चेत आणला. मुळात वर्षा हा सरकारनं मुख्यमंत्र्यांना दिलेला अधिकृत बंगला आहे आणि फडणवीस या बंगल्यावर जायला तयार नाहीत. त्यांना नेमकी कसली भीती वाटते, तिथं नेमकं काय घडलं की याआधी तिथं असणाऱ्यांनी घडवलंय अशी शंका घेत राऊतांनी शिंदेच्या शिवसेनेलाही डिवचलं. त्यांच्या या विधानानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काळ्या जादूची एंट्री झाली. संजय राऊतांनी केलेल्या वर्षा बंगल्यावरील विधानाला महायुतीतील शिवसेना पक्षाचे फायर ब्रँड नेते रामदास कदम हे कुठलाही विलंब न करता पलटवार करून मोकळे झाले. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर वर्षा बंगला सोडला तेव्हा तिथं टोपलीभर लिंबू सापडले असं एकनाथ शिंदेंनी म्हटल्याचा दावा करून रामदास कदमांनी खळबळ उडवून दिली. त्याचवेळी त्यांनी संजय राऊतांनी काळी जादू काय ते उद्धव ठाकरेंना विचारायला पाहिजे, काळी जादू काय त्यांना अधिक माहिती, कारण त्यांचा अनुभव संजय राऊतांना जास्त असेल म्हणून त्यांच्या डोक्यात काळ्या जादूचं आलं असेल असंही कदमांनी म्हटलं आणि राऊतांना प्रत्युत्तर दिलं. या प्रकरणावर मंत्री उदय सामंत यांनी संधी साधत संजय राऊतांना चिमटा काढला. राऊतांनी सकाळी नऊ वाजताची मुलाखत देणं बंद करा तर ती काळी जादू पण बंद होईल अशी टिप्पणी केली. त्यात भर म्हणजे मंत्री व भाजप नेते नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानं मातोश्रीवर काळी जादू केली जाते असा खळबळजनक दावा केला आणि या प्रकरणाला आणखी हवा दिली. यानंतर अडीच वर्षाच्या कालखंडानंतर मंत्रिपद पदरात पडलेले संजय शिरसाट यांनाही टीकेचं टायमिंग साधलं. ते म्हणाले की काळी जादू आम्ही पाहिलेली आहे, ज्यावेळी eknath shinde मुख्यमंत्री झाले ना तेव्हा आम्ही काय काय काढलं हे आम्हाला माहीत आहे, तुम्ही एकनाथ शिंदेंना हे विचारा असंही शिरसाट यांनी सांगितलं.
पण याच वेळी त्यांनी devendrafadnavis हे सगळं मानत नाही, वर्षावर काही रिनोव्हेशनचं काम सुरू असेल असंही त्यांनी म्हटलं. मात्र आता मुद्दा हा आहे की ज्या महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा मंजूर करण्यात आला त्याच पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणात काळी जादू, लिंबू मिरची, अंधश्रद्धेची चर्चा होणं, त्यातही विशेष म्हणजे ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं अशा नेत्यांनीच राजकीय डाव साधण्यासाठी अंधश्रद्धेला खतपाणी घालणं विधान करावीत असं हे नक्कीच शासनाची शर्मेची बाब आहे. एकीकडे महाराष्ट्राला इतका मोठा प्रदीर्घ पुरोगामीपणाचा जाज्वल्य इतिहास आहे, तर गेल्या तीन दशकांपासून हा पुरोगामीपणाचा कुठंतरी जातीयवादाच्या बंधनात जास्त अडकत चालल्याचं दिसून येत आहे. खरं तर पुरोगामीपणा हा कायमच राजकारण, अर्थकारण तसंच समाजकारणाशी निगडीत समजला जातो. सध्या तर ग्रामपंचायतपासून ते लोकसभा निवडणुकीपर्यंत अशा सर्वच निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं अवलंबून असतात. एन डी ए असो वा यू पी ए, महायुती असो वा महाविकास आघाडी, यांनी प्रत्येकानं राजकीय समीकरण डोळ्यासमोर ठेवून सोयीनुसार पुरोगामी तत्वाचा खोटा मुखवटा घालून जातीनिष्ठ राजकारणालाच गोजारणं सुरू ठेवलं आहे. आज सुद्धा प्रत्येक निवडणुकीत भाजप असो वा काँग्रेस, कोणताही पक्ष जातीय समीकरणं डोक्यात ठेवूनच उमेदवारांची यादी जाहीर करतो. पुरोगामी तत्वाचे सोंग घेणारे आणि काळ्या जादूच्या चर्चा चवीनं चघळणाऱ्या आजकालच्या राजकीय नेत्यांना वठणीवर महाराष्ट्रातील पुरोगामी विचारवंत आणि समाजानं पुढाकार घ्यायला हवा. मात्र पुरोगामी विचारवंतच काय, तर प्रत्येक नागरिक आज कोणत्या ना कोणत्या राजकारणाच्या कंपूत आपापल्या जाती घेऊन अभिमानानं मिरवतोय. त्यामुळेच पांढरपेशी काळ्या जादूवाल्यांचं फावतंय असं बोललं जातं तर वावगं ठरणार नाही. एकूणच या जादूटोण्याच्या प्रकरणामुळं राज्याचं राजकारण चांगलंच तापलं असलं तरी विकासाच्या गोष्टी सोडून राजकीय नेत्यांना या गोष्टी सुचत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.